पुण्यात एका कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दो तिघांनीही खरं तर विरोधकांना टोला लगावलेला आहे, सुनावलाय. सावत्र कपटी भावांना योग्य जागा दाखवा, अडीच वर्षात मविआने महिलांना काय दिलं असा सवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विचारलाय.
म्हणाले मगाशी अजितदादा पण म्हणाले, सावत्र भाऊ खोटे नाटे आरोप करतायत आणि ही योजना कशी बारगळेल, ही योजना कशी फसवी आहे, हे कसं चुनावी जुमला आहे. मग कोणी म्हणतं ही काय भीक देता का, ही काय लाच देता का, काय विकत घेता का, काही बोलायला लागले. अरे माझ्या या बहिणींच्या बद्दल असे शब्द काढताना तुम्हाला थोडी तरी मनाची नाही तर जनाची तरी वाटायला पाहिजे होती. आणि म्हणून या योजनेमध्ये कसा खोडा घालायचा, या योजना ही बंद व्हावी म्हणून कोर्टात देखील गेले, पण न्यायालयावर आमचा विश्वास होता. न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळली, त्यांना चांगली चपराक दिली आणि माझ्या बहिणींच्या बाजूने निकाल न्यायालयाने दिला. आणि म्हणून जे खोडा घालायला आले अशा सावत्र भावांना जेव्हा संधी येईल तेव्हा जोडा मात्र बरोबर दाखवा, दाखवाल ना?